हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मी बनवते आज डोसा. तर डोशाचा तवा मी नवीन घेऊन आलेली आहे कालच आणि आज बनवणार आहे मी डोसा. तर बघा, याच्याबरोबर घासणी आणि ते जे उलातनं आपण बोलतो, काय बोलतात त्याला, ते ह्याच्याबरोबर मिळालेलं आहे. तर आधिराजच्या इथं आंघोळीची तयारी चाललेली आणि मला खूप गडबड झालेली, कारण ह्यांना जायचं होतं ऑफिसला आणि नाश्ता करायचा होता. तर मी पटपट डोसा करायला घेतला. तर डोशाचं पीठ खूप नारळ वगैरे मी आदल्या दिवशी सगळं आणून ठेवलेलं, पण लेट झाला उठायला आणि त्याच्यामुळे मग गडबड झाली. तर डोसा बनवते, एका साईडला चटणीची पण तयारी चालू आहे. तवा एवढा छान आहे ना, खूप छान आहे. हॉकिन्सचा हा तवा आहे, डोसा तवा. महाग भेटला पण खूप वस्तू खूप छान आहे. म्हणजे तेल लावायची पण गरज नव्हती, एवढे डोसे छान येत होते. मला तर खूप म्हणजे खूपच आवडला आहे. घेतली वस्तू पण खूप छान मिळाली असं झालं आहे. मस्तच तवा आहे, खूप छान डोसे झाले याच्यावर. आणि बटाट्याची भाजी पण म्हटलं करावी, कारण हे डोस्याचा तवा घेताना म्हटले की डोसा तर तू कधी करत नाही. मी तर अजून मला कधी खाल्लेला आठवत पण नाही, पण आम्ही घरी करून खायचं यांना माहीत नव्हतं, कारण हे जेवायला नसले की आम्ही डोसा वगैरेच घरी करून खातो. तुम्हाला पण माहिती आहे, ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही. पावभाजी डोसावरच आमचा जास्त सपाटा असतो आणि त्याच्यामुळे ह्यांना वाटतं की डोसा वगैरे मी काय बनवत नाही. त्याच्यामुळे मग ते म्हणत होते की डोसा तर कधी बनवत नाही तर कशाला घेते. तर आराध्या इथे पाठीमागे एक मुलगी राहती, तर आरुषी म्हणून तिचं नाव आहे, छोटी आहे. तर तिला खेळायला बोलत होती आणि आराध्याला ती पण आवाज देत होती की ये म्हणून. तर तिचं नाव आहे आरुषी गुप्ता. तर तिला व्यवस्थित सांगता येत नाही, ती बोलती आरुषी कुत्ता. त्याच्यामुळे ह्या दोघांना एवढं हसायला येतं आणि परत परत तिला विचारतात तेरा नाम क्या है, तेरा नाम क्या है. आणि ती पण म्हणते आरुषी कुत्ता, सॉरी गुप्ता म्हणायला येत नाही तिला म्हणून कुत्ता बोलते ती. मग ही दोघं खूप हसतात आणि तिची मस्करी करत बसतात ती. तर त्यामुळं ती खिडकीतनं आराध्याचा आवाज द्यायचं चाललेलं तिला. आणि खूप गडबड झाली होती माझी. तर चटणीसाठी नॉर्मली आपलं खोबरं वगैरे मी टाकलं, कोथिंबीर पण नव्हती आणि तडक्यासाठी कढीपत्ता पण नव्हता, पण मी तशीच चटणी केली, फक्त आपला मोहरीचा तडका दिला आणि बिना कोथिंबीरीची चटणी केली. पण एवढी छान चटणी झालेली ना, खूप मस्त चटणी झालेली. आणि बटाट्याची भाजी पण करायला घेतली. त्याच्यानंतर पण काय झालं ते पुढं बघाच तुम्ही. तर एकदा एका कामाला वेळ झाला ना की सगळंच म्हणजे लांबड लागली ना की लांबडच लागते असं होतं. आणि तसंच झालं, वेळ झाला आणि ह्यांना तर जायचं होतं, नाश्ता तर द्यायचा होता आणि एवढी गडबड झाली माझी. त्याच्यानंतर बटाट्याची भाजी करायला घेतली. तर आराध्याला बटाटे सोलायला लावले अक्षरशः मी, कारण मला काय करून काय नको असं झालेलं, एवढी गडबड झालेली. आणि ह्यांची तर आंघोळ वगैरे झालेली नाही, हे म्हणत होते कधी व्हायचा तुझा नाश्ता. तर तिला तिकडं बटाटे सोलायला लावलेलं आणि कांदा कापला बघा मी, मिरची वगैरे कापली आणि जिरं मोहरीची फोडणी दिली, कांदा टाकला. कांदा भाजत आल्यानंतर म्हणजे थोडासा भाजला आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे बटाट्याच्या भाजीला तर हळदच नाही आहे घरात, हळद संपली आहे. म्हटलं आता काय करायचं, एवढं डोकं फिरलं ना. म्हटलं मग मी पटकनी दुकानात गेले. कांदा तसाच एकदम बारीक गॅसवर ठेवला होता आणि ह्यांना म्हटलेलं जरा लक्ष द्या, मी लगेच आले दुकानातनं. तर दूध वगैरे आणायचं होतं, मग दूध, हळद आणि लागलीच कोथिंबीर पण घेऊन आले. कोथिंबीर पण नव्हती, त्याच्याबरोबर कढीपत्ता पण मिळाला आणि एकसाथ सगळं काम करून आले. तर 2 ते 3 मिनिटातच लगेच मी जाऊन आले दुकानातून. मेन पॉईंट हळद नव्हती बटाट्यासाठी, ती हळद घेऊन आले आणि नंतर मग बटाट्याची भाजी करायला घेतली. आणि या सगळ्याचा राडा तर तुम्ही विचारूच नका, एवढा राडा पडलेला भांड्यांचा आणि ह्याचा काय बोलायचंच नाही, एवढा राडा पडलेला. तर पटकन बटाट्याची भाजी केली आणि ह्यांना नाश्त्याला दिलं. आदिराजने यांच्याबरोबरच नाश्ता केला, ती दोघं नाश्ता करत होती तोपर्यंत मी इकडं गरम गरम डोसे बनवून त्यांना देत होती. आणि इडलीचं हे 50 रुपयाचं पॅकेट आहे, तर इडली जर करायची म्हटलं ना तर 2 टायमिंगची इडली होते या पॅकेटमध्ये आणि डोसा ना हा एकाच टायमिंगचा झाला या पॅकेटमध्ये माझा. तर आजच्या दिवसाचा डोसा झालेला आहे. तर 10:15 वाजलेत आणि ही सगळे गेले, हे ऑफिसला गेले आणि आराध्या आदिराज ट्युशनला गेले नाश्ता करून. आता नंबर आहे तो माझा नाश्ता करायचा, कारण ह्यांना सगळ्यांना दिल्याशिवाय मला नाश्ताच करता येत नाही, त्यांना पाठवल्याशिवाय त्यांचं सगळं व्यवस्थित करून द्यायचं असतं. आणि आता करते मी नाश्ता, तर दाखवते तुम्हाला. तर बटाट्याची भाजी, चटणी आणि डोसा. तर आज हे होतं. आणि मी इथे हे सांगते की चटणीसाठी कोथिंबीर वगैरे नव्हती, तरी पण चटणी खूप छान झालेली आणि बटाट्याची पण भाजी खूप छान झालेली. नंतर भाजीसाठी कोथिंबीर वगैरे मी आणली होती, तरी पण बटाटा छान झालेला. तर नंतर सगळं काम झालं, कपडे लादी वगैरे सगळं काम झालं. किचनवर तर भांडी एवढी झालेली नाश्त्याची आणि ते काय काय बनवलेलं त्याची खूप सारी झालेली. मग भांडी वगैरे घासली, किचन क्लीन सगळं झालेलं, कपडे वगैरे. आणि मग त्याच्यानंतर मी जरा किचन आवरायला घेतलं. तर हे गव्हाचं पीठ आणलेलं दळून, ते डबा घासून ठेवलेला, त्याच्यानंतर तो पुसून वगैरे घेतला आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ वतून ठेवलं. त्याच्यानंतर इथले डबे वगैरे आहेत तिथला जरा झाडू मारून घेतला, कारण दररोजच्या गडबडीत थोडा ना थोडा कचरा राहतोच. त्याच्यामुळे आज म्हणलं जरा फ्रीजच्या मागचं वगैरे चांगलं झाडून घ्यावं, वेळ आहे तर. तर 2-3 दिवसातनं एकदा हे सगळं करावंच लागतं. आणि इथे पण लसूण कांदा वगैरे जे काय होतं कॅरेटमध्ये मी ठेवलेलं ते पण साफ करून ठेवलं.
कधी कधी लसूण, सॉरी, कांदा बटाटा जो असतो एखादा अर्धा खराब होतो आणि मग त्याच्या ह्याने दुसरा पण खराब होतो. तर त्याच्यामुळे मग सगळं कॅरेटमधलं लसूण कांदा जेवढा होता ते साफ केलं. ज्या लसणाच्या कुड्या होत्या त्या मी कधी कधी तसंच ते घेते आणि त्याच्यामध्येच लसूण सोलते आणि कचरा त्याच्यामध्येच ठेवते, असं होतं गडबडीमध्ये. तर त्याच्यातला पण कचरा सगळा काढून घेतला. तर इथे पण डब्यामध्ये काय काय आहे काय नाही सगळं व्यवस्थित बघितलं आणि डबे पण पुसून घेतले. धूळ एवढी कुठून येते काय माहिती, पूर्ण घर बंद आहे तरी पण धूळ एवढी असते ना, ते गावाला बरं असं वाटतं, पण इथं नको. एवढा वैताग येतो सारखं पुसून आणि हे पुसन ते पुसन करून एवढा वैताग येतो. सारखी डब्यावर धूळ बघेल तेव्हा असतीच असती. तर मग हे डबे पण एकदा चांगले ओल्या कपड्यांना पुसून घेतले आणि सगळं व्यवस्थित ठेवलं. त्याच्यानंतर नंबर लागला तो फ्रीजचा, कारण फ्रीज पण बरेच दिवस साफ केला नव्हता. आणि ही लोकं काय करतात, काय घेतात कसे पण कोणत्या पण वस्तू. आणि आदिराजनं का आराध्यानं कोणीतरी कलिंगड ठेवलेलं ते पाडलं होतं कलिंगड, त्याच्यामुळे सगळं लाल लाल झाले होतं फ्रीजमध्ये. तर म्हटलं आता फ्रीजच साफ करून घ्यावा. तर मग आता घेतला मी फ्रीज साफ करायला. आणि फ्रीजचं पण तसंच आहे, किती पण साफ करा लगेच खराब हा होतोच. तर याच्यामध्ये पण पाणी बघा साचतं वगैरे, ते पुसून घेतलं व्यवस्थित. आणि ह्यावेळेस काय त्याच्यातली भांडी घासली नाहीत, फक्त पुसून घेतली. जास्त एवढी खराब झाली नव्हती, त्याच्यामुळे ओल्या कपड्यानं 2-3 वेळा पुसून घेतली चांगली. आणि साईडचं पण ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं खोलून खालून ठेवलेलं ह्या दोघांनी, कारण खायला घेतात आणि तसंच कसं पण पुडा टाकून देतात, अशी करतात ती दोघं. तर त्याच्यामुळे ते व्यवस्थित करून ठेवलं, आतून बाहेरून सगळ्या साईडून व्यवस्थित असा फ्रीज पण पुसून घेतला. आणि भाज्यांचं जे पॅक हे होतं ते बाहेर काढून ठेवलं आणि नंतर मग ते साफ करायला घेतलं. त्याच्यानंतर नंबर लागला तो कोथिंबीर आणि मिरची घेतली होती ती साफ करायचा. तर आंबा पण घेतलाय बघा हा एक मी. तर एवढू एवढूसा आंबा 30 रुपयाला मिळाला आहे, जो आपण कलमी आंबा म्हणतो, गोड आंबा असतो तो, एकच आंबा 30 रुपयाला मिळाला आहे. तर इथे मिरच्या पण घेतल्या होत्या आणि कोथिंबीर पण मी घेतली होती. तर मिरच्या साफ करून ठेवल्या डब्यामध्ये आणि थोडासा कढीपत्ता होता तो मला तेल बनवायचं होतं केसांसाठी, त्यासाठी साईडला ठेवला आहे. आणि इथे कोथिंबीर निवडायला घेते. तर ही कोथिंबीर बघा बाजूची पिवळी झालेली, ती मी सकाळी जी लागणार होती ती आणली होती गाळ्यावरून, तर ती थोडीशी पिवळी झालेली आणि ही आत्ता घेतलेली, तर ती सगळी साफ करून ठेवते. तर कोथिंबीर वगैरे साफ करून फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवली. आणि आता नंबर लागला तो मिक्सरचा. आणि पांढऱ्या कलरचंच बहुतेक मिक्सर असतात, मी तर बघल तेव्हा पांढऱ्या कलरचाच ज्याच्याकडे त्याच्याकडे मिक्सर असतो, दुसरं काय कलर नसतात का काय काय माहिती, कारण व्हाईट कलर एवढा खराब होतो ना काय बोलायचंच नाही. तर मी आता घेतला आहे मिक्सर साफ करायला. तर ब्रश घेतला, ब्रशने थोडासा केला आणि ओल्या कापड्यानं थोडासा केला, मस्त असा चांगला घासून काढला मिक्सरला, कारण पांढरा कलर आणि सकाळी मी चटणी बनवलेली इडलीची, एवढा खराब झालेला, त्याच्यावर सगळं सांडलेलं त्याच्यामुळं. तर इथं आराध्या बसली, तिला पैसे पाहिजे होते काहीतरी आणायला, त्याच्यामुळे इथं लाडीगुडी लावायचं मला चाललेलं. आणि हे मिक्सरच्या साईडचं पण बघा खूप त्याच्यामध्ये कचरा वगैरे बसतो, त्याच्यामुळे मग मी ते चमच्याने किंवा असं काठी वगैरे असेल त्याच्यामध्ये कपड्याला गुंडाळून थोडंसं ते साफ करते. आणि हे पण साईडचं जो मिक्सर आपण भांडं ठेवतो तिथं साईडला एक अशी थोडीशी रेष असते, तिथं पण आपले हे जाऊन बसतात, म्हणजे मसाला वगैरे बारीक करतो ते घाण जाऊन बसते. मग ते पण सगळं व्यवस्थित असा मिक्सर साफ केला, पांढरा शुभ्र मिक्सर निघाला आहे बघा.
तर तुम्हाला तर माझे ब्लॉग बघितले असतील तर माहितीच आहे की कुकर माझ्याकडे आत्ता सध्या नव्हता, होता तो मी गावाला ठेवला. आणि जे पुरण वाटायची आपली चाळण असते ती पण, कारण गावाला पण त्या वस्तू गेल्यानंतर लागतात आणि मग तिथं पण एवढं कोण राहत नाही, म्हणजे सगळेजण पुणे आणि मुंबई इथंच राहतात आणि फक्त राहणारे ते तिकडं आता राहिलेत ती म्हातारी माणसं. म्हातारी माणसं पण एवढी नाही आहेत म्हणताच येणार नाहीत की आहेत, थोडीफार आहेत आणि घरं सगळ्यांची बंद असतात. तर गेल्यानंतर प्रॉब्लेम येतो. त्याच्यानंतर तिकडे तर घ्यायचाच होता कुकर मला, त्याच्यामुळं मग मी कुकर इथला जो होता जुना तो पण हॉकिनचा होता, चांगला होता, पण जर्मलचा होता, तो ठेवला गावी आणि पुरणाची चाळण पण ठेव. तर आता मी काल नवीन वस्तू आणल्यात त्या तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ही पुरणाची चाळण आणली मी, कारण इथं पण लागणार, मग इथं एक तिथं एक होऊन जाईल त्याच्यामुळे. तर ही 150 रुपयाला तेवढीच साईज आहे, आधीची माझी होती तेवढी, जास्त मोठी पण नाही जास्त छोटी पण नाही, मीडियम साईज आहे. आणि 150 रुपयाला बोलले हे चाळण. त्याच्यानंतर आणलाय हा डोशाचा तवा. तर हा ना हॉकिन्सचा आहे, तुम्ही बघू शकता, फ्युचुरा नॉनस्टिकचा आहे, खूप जाड आहे, खूप म्हणजे खूपच जाड आहे. आणि ह्यांचं असंच असतं, घ्यायची तर वस्तू ना चांगलीच घ्यायची, नाहीतर मग घ्यायची नाही असं असतं. तर मी म्हणत होते साधा वगैरे घ्या, तर हे म्हणले की नको, घ्यायचं तर चांगलंच घ्यायचं, टिकायला पण पाहिजे व्यवस्थित. तर हा घेतलाय हॉकिन्सचा, म्हणजे फ्युचराचा कुकवेअर नॉनस्टिक फ्लॅट तवा डोशाचा आहे. आणि तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघितलंच, एवढे छान डोसे याच्यामध्ये झाले ना, एवढे छान. एक सुद्धा पहिला डोसा मला वाटतं शक्यतो नॉर्मल तव्यावरचा चिकटतो किंवा खराब होतो, पण ह्या तव्यावर तेल टाकायची सुद्धा गरज नव्हती, एवढे छान डोसे होत होते आणि पटापट होत होते, खूप छान म्हणजे खूप छान. तर खूप महाग भेटला हा तवा. आता ऑफकोर्स हे ब्रँड आहे त्याच्यामुळे महाग तर असणारच, ब्रँड म्हटल्यानंतर त्यात काय विषयच नाही. पण ब्रँड घेतल्यानंतर पण ती वस्तू आपल्याला जर चांगली लागली तर काही नाही वाटत पैसे गेल्यासारखं. आणि एक आपण ह्या वस्तू कशा एकदा एकदाच घेतो, सारख्या सारख्या काय घ्यायला होत नाही, त्याच्यामुळे घेतल्या तर चांगलंच घ्यायचं, चांगल्याच क्वालिटीचे, म्हणजे टिकायला पण चांगलं. तर त्याच्यामुळे मग हा घेतला आम्ही. तर खूप जाड आहे आणि खूप चांगला तवा आहे, तुम्ही नक्की घ्या तुमच्याकडे जर नसेल तर. पैसे जातील पण पैसे वसूल आहेत, मी तर म्हणेन वसूल आहेत पैसे याच्यामध्ये. मी एकदाच डोसा केलाय पण मला एवढा आवडला ना, खूप आवडला. आणि छान आहे, जड आहे, खूप मस्त आहे. त्याच्याबरोबर हे पण पॅन पण काय म्हणतो आपण, हे पण भेटलंय लाकडाचं. आणि वॉरंटी कार्ड वगैरे त्यांनी सगळं दिलेलं आहे. वॉरंटी पण आहे 2 वर्षाची. तर वॉरंटी कार्ड वगैरे सगळं त्यांनी दिलेलं आहे. आणि याच्याबरोबर तवा घासण्याचा जो स्क्रबर असतो किंवा आपण काथ्या म्हणू तो पण दिलेला आहे. ह्याचा सेपरेट जो काथ्या असतो तो सुद्धा ह्याच्याबरोबर मिळालेला आहे. तर मी आणल्या आणल्या दुसऱ्या दिवशी लगेच यूज केला आहे. डोसा बनवले, तुम्ही बघितलंच असेल. तर खूप मस्त डोसे होतात ह्याच्यामध्ये आणि पैसे वसूल आहेत. तर हॉकिन्सचाच आहे, पण फ्युचुरा नॉनस्टिक असं नाव आहे. काय त्यांचं तर मला पण नाही एवढं माहीत, पण हॉकिन्स कंपनीचं आहे. तर हे वॉरंटी कार्ड वगैरे त्यांनी दिलेलं आहे बघा, guarantee card, instruction manual with guarantee card हे कार्ड आहे. आणि 2 वर्ष त्यांनी सांगितले, 2 इयर गॅरंटी इथं पण लिहिले बघा, 2 वर्षाची गॅरंटी. काही झालं तरी ते म्हणले दुसरा म्हणजे रिटर्न दुसरा देणार, एक्सचेंज करून देणार, काही पण होऊ दे, काहीच नाही होणार असं त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर हे कार्ड पण दिलेलं आहे. तर इथं दिलेलं आहे बघा, 30 centimetre, 4.88 mm thick. Thick म्हणजे एवढा जाड आहे ना, खूप छान आहे तवा. आणि मी पण एवढा काही घासला नाही, जो काथ्या त्यांनी दिलाय त्यांनीच थोडासा वरच्यावर फिरवलाय आणि ठेवलाय. तर मस्त आहे तवा. आणि कुकर याच्यामध्ये, तर कुकर पण ऑफकोर्स हॉकिन्सचाच घेतलाय. आधीचा पण आमचा हॉकिन्सचाच होता, पण जर्मलचा होता, असा नव्हता तो. जर्मलचा म्हणजे जर्मलचाच आहे हा पण, पण 3 लिटरचा तो पण होता, हा पण 3 लिटरचाच आहे, पण हा हंडी शेप आहे आणि खूप छान आहे. तर सॉरी, हा स्टीलचा आहे आणि तो जर्मलचा होता, एवढा फरक आहे. आणि हा हंडी शेप आहे, तो असा नॉर्मल असतो तसा होता. तर कुकर सुद्धा खूप महाग, स्टीलचे कुकर आता एवढे महाग भेटतायत ना, खूप महाग आहेत स्टीलचे कुकर. आणि मी तर विचारच केला नव्हता एवढा महाग असेल कुकर. एवढा 3 लिटरचा फक्त एवढा महाग आहे, तर मोठे तर किती महाग असतील. कारण आमच्या बाजूलाच एक जणाचा आहे, तो मी आणलेला, तर त्यांना विचारलं तर त्यांनी डीमार्टवरून I think 2100 का काहीतरी ला घेतलाय. तर त्या हिशोबाने आम्ही म्हटलं मिळेल आम्हाला पण, पण दुकानामध्ये थोडासा महागच भेटलाय. महाग म्हटलं म्हणता येईल की काय माहीत नाही, पण डीमार्टमध्ये ते बोलले की डीमार्टच्या वस्तू वेगळ्या असतात, आपल्या दुकानातल्या वेगळ्या असतात. तर आता कोणावर विश्वास ठेवायचा काय माहिती, मग डीमार्टच्या वस्तू कशा असतात माहीत नाही, पण डीमार्टच्या वस्तू ह्या चांगल्याच असतात असं मी तर म्हणेन. मग डीमार्टला आम्ही नव्हतो गेलो, दुकानात गेलेलो, त्याच्यामुळे मग थोडासा महागच भेटलाय, पण छान आहे, जाड आहे आणि खूप मस्त आहे. हंडी शेप आहे त्याच्यामुळे पण नॉर्मल शेपचा मला वाटते थोडा कमी आहे, पण हंडी शेपचा जरा महागच आहे. आणि याच्यामध्ये पण झाकण तुम्हाला कसं पाहिजे हे सुद्धा मिळतं, वरून लावायला पाहिजे का आतून लावणार पाहिजे हे सुद्धा तुम्हाला वेगवेगळं पण भेटतं. तर हा कुकर आम्हाला बसलाय 2600 रुपयाला. तर तो कमीच करत नव्हता, त्याने अगोदर सांगितलेले I think 2800 रुपये सांगितलेले, 2800 2850 रुपये काहीतरी सांगितलेले. आणि तर आम्ही कमी करायला लावले. तर इथे शिट्टी आहे बघा, आणि अजून यूज केलेला नाही, मी दाखवायचा तुम्हाला म्हणून यूज पण नाही केलेला. आणि म्हटलं आता तुम्हाला दाखवल्यानंतरच यूज करायला होईल. तर खूप छान असा आहे. तर प्रेस्टीज आणि हॉकिन्स असे दोन कंपनीचे आम्ही विचारले होते, पण मला तर हॉकिन्सचाच चांगला वाटला कंपनी. तर तो माणूससुद्धा म्हणजे तो दुकानदार होता तो सुद्धा म्हणला की हॉकिन्सच खूप छान आहे, म्हणजे प्रेस्टीजपेक्षा पण. तर त्याच्यामुळे मग हॉकिन्सचाच घेतलाय आणि खूप जड आहे, खूप म्हणजे खूप. आणि हे आतून झाकण लावायचं मी घेतलाय, तर वरून झाकणाचा पण होता, तर वरून झाकण लावतो ना आपण तसा पण होता, पण मी असा घेतलाय. तर मला जास्त भीती म्हणजे ह्याची रबरचीच असते. मी त्याला विचारलं, म्हटलं हे खराब झालं ना खूप, सॉरी, तर ते म्हणलं की हॉकिन्सची कंपनी आणि रबर पण त्याच क्वालिटीचा आहे, चांगल्या क्वालिटीचा. तुम्ही व्यवस्थित जर वापरलं ना तर 2 ते 3 वर्ष रबर अजिबात खराब होणार नाही. तुम्ही मग कसा म्हणजे डेली यूज करा तरी काय नाही होणार, फक्त तुम्ही कसा यूज करताय त्याच्यावर आहे. तुम्ही व्यवस्थित यूज केला ना तर त्याला रबरला पण काहीच होणार नाही. आणि जरी रबरला काही झालं तरी तुम्ही ना नॉर्मल रबर बसवू नका. हॉकिन्सच्या कंपनीचा जो रबर येतो, जो हॉकिन्सचा चांगला क्वालिटीचा, तोच रबर बसवा, दुसरा नॉर्मल रबर अजिबात बसवू नका. तर तो म्हणला, मी त्याला विचारलं की ह्याच्याबरोबर एक्स्ट्रा वगैरे एखादा मिळत नाही का, तर नाही मिळत म्हणाला. आणि त्याच्या दुकानामध्ये पण नव्हता. तो म्हणला माझ्याकडे पण नाही आहे सध्या, पण तुम्हाला कुठल्या दुसऱ्या दुकानामध्ये हॉकिन्सचा जरी मागितला तुम्ही तर मिळून जाईल. तर म्हटलं ठीक आहे, घेतली, एकदाच घेतली वस्तू, चांगली घेतली की मग टिकायला सुद्धा आपलं बरं पडतं. तर I think ह्याचं पण कार्ड दिलंय त्यांनी. मग हे 5 इयर्स, 5 वर्षाची गॅरंटी दिली आहे ह्या कुकरची. Pressure cooker are guaranteed for a period of 5 years from the date of first purchase. म्हणजे परचेस केल्यापासून ते 5 वर्षापर्यंतची गॅरंटी त्यांनी दिलेली आहे.
आणि हे गॅरंटी कार्ड वगैरे सगळं दिलेलं आहे. आणि मोबाईलमध्ये पण त्यांनी त्यांचं जे काय असतं गॅरंटी कार्डचा नंबर वगैरे तो स्कॅन वगैरे करून त्याच्यानंतर मॅसेज आपल्याला पण येतो, त्यांना पण येतो. आणि ते मोबाईलमध्ये जरी हे आपल्याकडून हरवलं तरी पण ते मोबाईलमध्ये सेव्ह राहावं त्याच्यासाठी त्यांनी त्यांच्याकडं पण हे केले आणि आमच्याकडं पण. तर ते बोलले की हे जरी हरवलं तरी ते आपल्याला असावं, त्याच्यामुळं हे सगळं कंपनी आहे बघा हॉकिन्सची आणि ब्रँड आहे, त्याच्यामुळे ना त्यांचं म्हणजे सेफ्टी म्हणू किंवा त्यांना सुद्धा कुठंतरी आहे हे की काळजी म्हणा किंवा काय, त्याच्यामुळे हे केलेलं. त्याच्यामुळे ना आपण घेतला तर ब्रँडेडच वस्तू घ्यायच्या. तर ब्रँडेड वस्तू घेण्यात पैसे जातात पण वस्तू आपल्याला चांगल्याच भेटतात हे तर नक्की. आणि टिकायला पण चांगल्या. आपण साध्या वस्तू घेऊन त्या खराब झाल्या की लगेच परत दुसऱ्या साधी वस्तू घेऊन तेवढेच पैसे जाण्यापेक्षा आपण एकदाच चांगले म्हणजे चांगल्या क्वालिटीचं घेऊन एकदाच पैसे गेले तरी चालतात, पण वस्तू आपल्याला चांगली मिळते, टिकाऊ मिळते. कारण आम्ही मिक्सरच्या वेळेस पण अनुभव घेतलेला आहे. मिक्सर पण आपल्याला खूप प्रकारचे मिळतात, खूप म्हणजे खूप. पण कोणती पण गोष्ट असू द्या, जर आपण चांगल्या क्वालिटीची, पैसे जास्त जरा गेले तरी चालतील, पण चांगल्या क्वालिटीची घेतली तर ती टिकायला पण चांगलीच असते. आणि हे बघा हॉकिन्सचा प्रेशर कुकर 5 इयर्स गॅरंटी इथं दिलेलं आहे. हे गॅरंटी कार्ड आहे, तर खूप छान आहे. आणि आता बघू कुकरचा तर रिव्ह्यू कसा आहे, म्हणजे अजून तर मी यूज केला नाही. ऑफकोर्स चांगलाच असणार आहे, ब्रँड आहे म्हटल्यानंतर हॉकिन्सचं, त्यात काय शंकाच नाही. पण तवा तर मला खूप म्हणजे खूप आवडला आहे. पैसे गेले तर तवा मी तुम्हाला सांगते, कुकर बसला 2600 रुपयाला आणि तवा I think 1600 रुपयाला काहीतरी बसलेला आहे. 4000 रुपये आमचे गेले कुकर, तवा आणि हे चाळण ह्याचे 4000 रुपये आम्ही राऊंड फिगरमध्ये दिले त्यांना. त्याच्यावरती पण ते मागत होते पण नाही दिले. 4000 रुपये I think round figure आम्ही त्यांना दिली. ह्यांनी दिली म्हणजे मला पण एवढं माहीत नाही, पण I think 4000 रुपये 3 वस्तूंसाठी गेलेत.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.